नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. नागपूर महानगरपालिका भरती 2025चं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे आणि तुमचे हॉल तिकीटसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड केलेलं असेल तर तुमची एक्झाम डेट आता तुम्हाला कळली. या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत तर जो काही एक्झामसाठी सिलेबस आहे आणि त्यांनी जे सिलेबसचे पॉईंट डिटेलमध्ये दिलेले आहेत ते आपण जाणून घेतोय. म्हणजे जर तुमची रिव्हिजन बाकी असेल तर तुम्ही त्या पॉईंटवर एकदा रिव्हिजन देऊन द्याल, कारण की त्या पॉईंटवरच आधारित तुमचा पेपर हा असणार आहे. तर डिटेलमध्ये आपण सिलेबस या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपल्या टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून घ्या, म्हणजे ज्या काही नवीन अपडेट आहे त्या तुम्हाला तिथे मिळत असतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एक एक सिलेबसमधला पॉईंट जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम जनरल व्हर्बल ॲबिलिटी म्हणजे काय, मराठी लँग्वेज, जे काही आपलं मराठी व्याकरण आहे किंवा लँग्वेज आहे, मराठी भाषा आहे, त्यावर आधारित सिलेबस त्यांनी काय दिलाय तर रीडिंग कंप्रिहेन्शन ए मध्ये आणि बी मध्ये सांगितलेलं आहे इनडायरेक्ट रायटिंग म्हणजे अप्रत्यक्ष लेखन आणि वाचन आकलन या संदर्भात तुमचा पेपर राहील. पॉईंट जर आपण पाहिले, यामधले मुद्दे जर पाहिले तर तिथे आहे सेंटेन्स, वाक्य पूर्ण करणे, मराठीमध्ये सुद्धा त्यांनी दिलं आणि इंग्रजीमध्ये सुद्धा दिलं, म्हणजे दोन्ही लँग्वेजमध्ये दिलेलं आहे. ॲज it is तुम्हाला मराठीमध्ये असेच प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर जे काही आपले टॉपिक्स आहेत ते तुम्ही एकदा रिवाईज करून जा, कारण की यावरच प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. तर पहा, सेंटेन्स कम्प्लिशन आहे, नंतर मुव्हिंग जम्बल्स आहे म्हणजे गुंतागुंतीचे शब्द असो, त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूट एका शब्दातील पर्याय, नंतर व्याकरण म्हणजेच ग्रामर, पार्ट ऑफ स्पीच म्हणजे शब्दभेद, आर्टिकल, लेख, पंक्च्युएशन म्हणजे विरामचिन्हे, त्यानंतर उपसर्ग आणि प्रत्यय, काळ आहेत, नंतर वचन बदल आहे, लिंग बदल आहे, दिवस बदल आहेत आणि महिन्यात बदल आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो काही इंग्लिशमधला आपला सिलेबस असो तोच त्यामधलेच पॉईंट त्यांनी ॲज it is उचललेले आहेत. म्हणजे असं आपण यावरून गृहीत धरू शकतो की जो काही तुमचा इंग्रजीचा सिलेबस आहे आणि त्यासोबतच जो मराठीचा सिलेबस आहे, मोस्ट ऑफ the probability आहे की सेम टॉपिकवर सेम धड्यावर प्रश्न येण्याची शक्यता आपल्याला दिसते. नंतर पहा व्होकॅब्युलरी डी मध्ये त्यांनी टाकलंय. तर व्होकॅब्युलरीमध्ये काय काय येतं, अँटोनिम्स आहेत, सिनोनिम्स आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूट आहेत, नंतर वर्ड मिनिंग त्यांनी दिलेलं आहे, आयडम फ्रेजेस म्हणजे वाक्प्रचार, वाक्यप्रयोग आणि भाषा ज्ञान इत्यादी सेक्शन आपल्याला मराठी लँग्वेजमध्ये दिसतो. खाली एक पॉईंट त्यांनी दिला की Marathi to target language translation and voice, म्हणजे जो काही ट्रान्सलेशन आहे ते सुद्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतं. नंतर पहा ग्रामर आहे इंग्लिशमध्ये, इंग्लिशमध्ये सेम आहे, क्वेश्चन टॅग आहे, सेंटेन्स आहे, पार्ट ऑफ स्पीच आहे, टेन्स, आस्पेक्ट्स आहे, नंतर व्हॉइस आहे, रिपोर्टेड स्पीच आहेत, आर्टिकल्स आहेत, डिग्री आहे, नंतर जिरंट्स आहेत, पंक्च्युएशन आहे. लँग्वेज प्रोफिशियन्सीमध्ये जर आपण पाहिलं तर त्यामध्ये parajumble, sentence completion, one word odd word out आहे, म्हणजे जो एखादा शब्द आहे विसंगत शब्द तो तुम्हाला बाहेर काढावा लागेल. नंतर वर्ड सेगमेंट आहे, नंतर क्लोज टेस्ट वगैरे राहतील. रीडिंग कम्प्रिहेन्शनमध्ये जर आपण पाहिलं तर सिमॅटिक्स आहेत, त्यानंतर अँटोनिम्स आहेत, सिनोनिम्स आहेत, वर्ड मिनिंग्स आहेत, आयटम्स आहेत, फ्रेजेस आहे इत्यादी परीक्षेमध्ये तुम्हाला विचारल्या जाऊ शकतं. नंतर तिसरा जो महत्त्वाचा टॉपिक आहे म्हणजे मेन टॉपिक तो आहे इंटेलेक्च्युअल टेस्ट. तर यामध्ये काय, सिटिंग अरेंजमेंट्स अँड पझल, म्हणजे पझलवर प्रश्न राहील आणि सिटिंग अरेंजमेंटवर सुद्धा प्रश्न राहू शकतो. आता डिपेंड करते की यामध्ये प्रश्न किती विचारले जातात. कधी कधी एखादी पझल आपल्याला येते आणि त्यावर साधारणतः 3, 4, 5, 5 प्रश्न देखील विचारला जाऊ शकतात. मात्र कधी कधी काय होतं, एकच पझल असते आणि त्यावर एखादाच प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि तो तुमचा वेळ खाणारा प्रश्न असतो. म्हणून तुम्ही अगोदर प्रश्न पाहून घ्या की नेमके एका पझलला प्रश्न किती येत आहेत. जर पझल तुम्हाला किचकट वाटत असेल तर तुम्ही एकच प्रश्न त्यावर असेल तर ती स्किप करू शकता किंवा जर लवकर सॉल्व्ह होत असेल तर सोडवू शकता. आणि त्यावर जर 5 प्रश्न असतील मात्र तुम्हाला ते सोडवावीच लागणार आहे, कारण की 10 मार्कांचं वेटेज आपल्याला तिथे दिसतं. आता पहा, त्यानंतर सिरीज आहे, व्हर्बल अँड न्यूमेरिकल म्हणजे दोन्ही टाईपचे सिरीज विचारल्या जाऊ शकतात. रिलेशनशिप आहे, कोडिंग डिकोडिंग आहे, व्हर्बल अँड न्यूमेरिकल ॲनॉलॉजी आहे, नंतर डिस्टन्स आहे, सिलोगिझम आहे, नंतर लॉजिकल ऑपरेशन्स आहेत, सिमिलरिटीज आहेत आणि डिसिमिलरिटीजसुद्धा आहेत. त्यानंतर जे काही आपले टॉपिक्स असतात मॅथचे ते सुद्धा त्यांनी दिले, त्यामध्ये सिम्प्लिफिकेशन यावर जास्तीत जास्त प्रश्न राहू शकतात. त्यानंतर डेसिमल आहे, फ्रॅक्शन आहे, LCM आहे, HCM आहे, स्क्वेअर रूट आहे, डिव्हिजिबिलिटी आहे, नंतर रेशो प्रोपोर्शन आहे, percentage, average, profit and loss, discount, simple and compound interest म्हणजे जवळपास रिजनिंगचे टॉपिक तर आहेच, त्यासोबत मॅथचे सुद्धा टॉपिक त्यांनी मेन्शन केलेले दिसतात. नंतर जर आपण पाहिलं मेन्सुरेशन आहे, टाईम अँड वर्क आहे, टाईम अँड डिस्टन्स आहे आणि नंतर पाहू शकता तुम्ही प्रॉब्लेम ऑफ एज आहे. जनरल नॉलेज सेक्शन, अगोदर आपण 3 सेक्शन पाहिले, त्यामध्ये सर्वात प्रथम मराठी पाहिला, त्यानंतर इंग्रजी पाहिला, नंतर इंटेलेक्च्युअल टेस्ट पाहिली. आता सर्वात चौथा सेक्शन जो आहे तुमचा तो आहे जनरल नॉलेजचा, ज्याला आपण GK असं म्हणतो. यामध्ये जर आपण पाहिलं तर नॅशनल करंट अफेअर्स म्हणजे राष्ट्रीय पातळीवरच्या चालू घडामोडी तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. नंतर इंटरनॅशनलसुद्धा आहे, इंडियन हिस्ट्री आहे, जिओग्राफी आहे, आर्ट अँड कल्चर आहे, इंडियन पॉलिटी अँड गव्हर्नन्स आहे, इंडियन इकॉनॉमी आणि basic of micro and macro economics म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र जे असतं त्याच्यावर आधारित प्रश्न या ठिकाणी विचारले जाऊ शकतात आणि स्थूल अर्थशास्त्र यावर देखील प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. नंतर जर आपण पाहिला आठवा टॉपिक तर तो आहे तुमचा सायन्स इन एव्हरीडे लाईफ म्हणजे विज्ञानावर आधारित देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे काही त्यांनी टॉपिक दिलेले आहेत हे जे तुम्ही पाहू शकता. तुमची जर रिव्हिजन वगैरे बाकी असेल तर तुम्ही नक्कीच या टॉपिकला एकदा रिवाईज करून जा पेपरला जाण्या अगोदर, कारण की इतका डिटेलमध्ये त्यांनी सिलेबस दिलाय तर नक्कीच या टॉपिकवरती प्रश्न विचारू शकतात. कोणा टॉपिकवर एक प्रश्न राहतील, कोणावर 2 राहतील, कोणाकोणावर 3-3 प्रश्न देखील येऊ शकतात. जसं की सिम्प्लिफिकेशन त्यांनी एक टॉपिक दिला, मात्र यावर 1, 2, 3 इव्हन 4-4 प्रश्न राहण्याची देखील शक्यता या ठिकाणी आपण वर्तवू शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास जो काही तुमचा सिलेबस होता त्यामधले जे काही पॉईंट्स होते ते संपूर्ण पॉईंट्स जाणून घेतलेले आहे. तरी देखील तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. नागपूर महानगरपालिका भरती 2025चं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे आणि तुमचे हॉल तिकीटसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड केलेलं असेल तर तुमची एक्झाम डेट आता तुम्हाला कळली. या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर जो काही एक्झामसाठी सिलेबस आहे आणि त्यांनी जे सिलेबसचे पॉईंट डिटेलमध्ये दिलेले आहेत ते आपण जाणून घेतोय. म्हणजे जर तुमची रिव्हिजन बाकी असेल तर तुम्ही त्या पॉईंटवर एकदा रिव्हिजन देऊन द्याल, कारण की त्या पॉईंटवरच आधारित तुमचा पेपर हा असणार आहे. तर डिटेलमध्ये आपण सिलेबस या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपल्या टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून घ्या, म्हणजे ज्या काही नवीन अपडेट आहे त्या तुम्हाला तिथे मिळत असतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एक एक सिलेबसमधला पॉईंट जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम जनरल व्हर्बल ॲबिलिटी म्हणजे काय, मराठी लँग्वेज, जे काही आपलं मराठी व्याकरण आहे किंवा लँग्वेज आहे, मराठी भाषा आहे, त्यावर आधारित सिलेबस त्यांनी काय दिलाय तर रीडिंग कंप्रिहेन्शन ए मध्ये आणि बी मध्ये सांगितलेलं आहे इनडायरेक्ट रायटिंग म्हणजे अप्रत्यक्ष लेखन आणि वाचन आकलन या संदर्भात तुमचा पेपर राहील. पॉईंट जर आपण पाहिले, यामधले मुद्दे जर पाहिले तर तिथे आहे सेंटेन्स, वाक्य पूर्ण करणे, मराठीमध्ये सुद्धा त्यांनी दिलं आणि इंग्रजीमध्ये सुद्धा दिलं, म्हणजे दोन्ही लँग्वेजमध्ये दिलेलं आहे. ॲज it is तुम्हाला मराठीमध्ये असेच प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर जे काही आपले टॉपिक्स आहेत ते तुम्ही एकदा रिवाईज करून जा, कारण की यावरच प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. तर पहा, सेंटेन्स कम्प्लिशन आहे, नंतर मुव्हिंग जम्बल्स आहे म्हणजे गुंतागुंतीचे शब्द असो, त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूट एका शब्दातील पर्याय, नंतर व्याकरण म्हणजेच ग्रामर, पार्ट ऑफ स्पीच म्हणजे शब्दभेद, आर्टिकल, लेख, पंक्च्युएशन म्हणजे विरामचिन्हे, त्यानंतर उपसर्ग आणि प्रत्यय, काळ आहेत, नंतर वचन बदल आहे, लिंग बदल आहे, दिवस बदल आहेत आणि महिन्यात बदल आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो काही इंग्लिशमधला आपला सिलेबस असो तोच त्यामधलेच पॉईंट त्यांनी ॲज it is उचललेले आहेत. म्हणजे असं आपण यावरून गृहीत धरू शकतो की जो काही तुमचा इंग्रजीचा सिलेबस आहे आणि त्यासोबतच जो मराठीचा सिलेबस आहे, मोस्ट ऑफ the probability आहे की सेम टॉपिकवर सेम धड्यावर प्रश्न येण्याची शक्यता आपल्याला दिसते. नंतर पहा व्होकॅब्युलरी डी मध्ये त्यांनी टाकलंय. तर व्होकॅब्युलरीमध्ये काय काय येतं, अँटोनिम्स आहेत, सिनोनिम्स आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूट आहेत, नंतर वर्ड मिनिंग त्यांनी दिलेलं आहे, आयडम फ्रेजेस म्हणजे वाक्प्रचार, वाक्यप्रयोग आणि भाषा ज्ञान इत्यादी सेक्शन आपल्याला मराठी लँग्वेजमध्ये दिसतो. खाली एक पॉईंट त्यांनी दिला की Marathi to target language translation and voice, म्हणजे जो काही ट्रान्सलेशन आहे ते सुद्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतं. नंतर पहा ग्रामर आहे इंग्लिशमध्ये, इंग्लिशमध्ये सेम आहे, क्वेश्चन टॅग आहे, सेंटेन्स आहे, पार्ट ऑफ स्पीच आहे, टेन्स आस्पेक्ट्स आहे, नंतर व्हॉइस आहे, रिपोर्टेड स्पीच आहेत, आर्टिकल्स आहेत, डिग्री आहे, नंतर जिरंट्स आहेत, पंक्च्युएशन आहे. लँग्वेज प्रोफिशियन्सीमध्ये जर आपण पाहिलं तर त्यामध्ये parajumble, sentence completion, one word odd word out आहे, म्हणजे जो एखादा शब्द आहे विसंगत शब्द तो तुम्हाला बाहेर काढावा लागेल. नंतर वर्ड सेगमेंट आहे, नंतर क्लोज टेस्ट वगैरे राहतील. रीडिंग कम्प्रिहेन्शनमध्ये जर आपण पाहिलं तर सिमॅटिक्स आहेत, त्यानंतर अँटोनिम्स आहेत, सिनोनिम्स आहेत, वर्ड मिनिंग्स आहेत, आयटम्स आहेत, फ्रेजेस आहे इत्यादी परीक्षेमध्ये तुम्हाला विचारल्या जाऊ शकतं. नंतर तिसरा जो महत्त्वाचा टॉपिक आहे म्हणजे मेन टॉपिक तो आहे इंटेलेक्च्युअल टेस्ट. तर यामध्ये काय, सिटिंग अरेंजमेंट्स अँड पझल, म्हणजे पझलवर प्रश्न राहील आणि सिटिंग अरेंजमेंटवर सुद्धा प्रश्न राहू शकतो. आता डिपेंड करते की यामध्ये प्रश्न किती विचारले जातात. कधी कधी एखादी पझल आपल्याला येते आणि त्यावर साधारणतः 3, 4, 5, 5 प्रश्न देखील विचारला जाऊ शकतात. मात्र कधी कधी काय होतं, एकच पझल असते आणि त्यावर एखादाच प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि तो तुमचा वेळ खाणारा प्रश्न असतो. म्हणून तुम्ही अगोदर प्रश्न पाहून घ्या की नेमके एका पझलला प्रश्न किती येत आहेत. जर पझल तुम्हाला किचकट वाटत असेल तर तुम्ही एकच प्रश्न त्यावर असेल तर ती स्किप करू शकता किंवा जर लवकर सॉल्व्ह होत असेल तर सोडवू शकता. आणि त्यावर जर 5 प्रश्न असतील मात्र तुम्हाला ते सोडवावीच लागणार आहे, कारण की 10 मार्कांचं वेटेज आपल्याला तिथे दिसतं. आता पहा, त्यानंतर सिरीज आहे, वर्बल अँड न्यूमरिकल म्हणजे दोन्ही टाईपचे सिरीज विचारल्या जाऊ शकतात. रिलेशनशिप आहे, कोडिंग डिकोडिंग आहे, वर्बल अँड न्यूमरिकल ॲनॉलॉजी आहे, नंतर डिस्टन्स आहे, सिलोगिझम आहे, नंतर लॉजिकल ऑपरेशन्स आहेत, सिमिलरिटीज आहेत आणि डिसिमिलरिटीजसुद्धा आहेत. त्यानंतर जे काही आपले टॉपिक्स असतात मॅथचे ते सुद्धा त्यांनी दिले, त्यामध्ये सिम्प्लिफिकेशन यावर जास्तीत जास्त प्रश्न राहू शकतात. त्यानंतर डेसिमल आहे, फ्रॅक्शन आहे, LCM आहे, HCM आहे, स्क्वेअर रूट आहे, डिव्हिजिबिलिटी आहे, नंतर रेशो प्रोपोर्शन आहे, percentage, average, profit and loss, discount, simple and compound interest म्हणजे जवळपास रिझनिंगचे टॉपिक तर आहेच, त्यासोबत मॅथचे सुद्धा टॉपिक त्यांनी मेन्शन केलेले दिसतात. नंतर जर आपण पाहिलं मेन्सुरेशन आहे, टाईम अँड वर्क आहे, टाईम अँड डिस्टन्स आहे आणि नंतर पाहू शकता तुम्ही प्रॉब्लेम ऑफ एज आहे. जनरल नॉलेज सेक्शन, अगोदर आपण 3 सेक्शन पाहिले, त्यामध्ये सर्वात प्रथम मराठी पाहिला, त्यानंतर इंग्रजी पाहिला, नंतर इंटेलेक्च्युअल टेस्ट पाहिली. आता सर्वात चौथा सेक्शन जो आहे तुमचा तो आहे जनरल नॉलेजचा, ज्याला आपण GK असं म्हणतो. यामध्ये जर आपण पाहिलं तर नॅशनल करंट अफेअर्स म्हणजे राष्ट्रीय पातळीवरच्या चालू घडामोडी तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. नंतर इंटरनॅशनलसुद्धा आहे, इंडियन हिस्ट्री आहे, जिओग्राफी आहे, आर्ट अँड कल्चर आहे, इंडियन पॉलिटी अँड गव्हर्नन्स आहे, इंडियन इकॉनॉमी आणि basic of micro and macro economics म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र जे असतं त्याच्यावर आधारित प्रश्न या ठिकाणी विचारले जाऊ शकतात आणि स्थूल अर्थशास्त्र यावर देखील प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. नंतर जर आपण पाहिला आठवा टॉपिक तर तो आहे तुमचा सायन्स इन एव्हरीडे लाईफ म्हणजे विज्ञानावर आधारित देखील प्रश्न विचारल्या जाऊ शकतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे काही त्यांनी टॉपिक दिलेले आहेत हे जे तुम्ही पाहू शकता. तुमची जर रिव्हिजन वगैरे बाकी असेल तर तुम्ही नक्कीच या टॉपिकला एकदा रिवाईज करून जा पेपरला जाण्या अगोदर, कारण की इतका डिटेलमध्ये त्यांनी सिलेबस दिलाय तर नक्कीच या टॉपिकवरती प्रश्न विचारू शकतात. कोणा टॉपिकवर एक प्रश्न राहतील, कोणावर 2 राहतील, कोणाकोणावर 3-3 प्रश्न देखील येऊ शकतात. जसं की सिम्प्लिफिकेशन त्यांनी एक टॉपिक दिला, मात्र यावर 1, 2, 3 इव्हन 4-4 प्रश्न राहण्याची देखील शक्यता या ठिकाणी आपण वर्तवू शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास जो काही तुमचा सिलेबस होता त्यामधले जे काही पॉईंट्स होते ते संपूर्ण पॉईंट्स जाणून घेतलेले आहे. तरी देखील तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.